आमच्या कंट्रोल रूमला आलेला होता. नऊ वाजून वीस मिनिटापर्यंत आम्ही आगीवर कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलेला होता. नऊ ते वीसला आग पूर्णपणे आम्ही कंट्रोलमध्ये आणलेली आहे आणि भिजवलेली आहे. या सगळ्या आगीच्या घटनेमध्ये आमच्या सात फायर गाड्या, एक वॉटर टँकर होता. आगीच्या कारणाचा आता शोध घेत आहोत आम्ही. या सगळ्या प्रक्रियेमध्ये बराचसा मटेरियल इलेक्ट्रिकचा जळालेला आहे. ती दोन दुकानं होती, एरिया कंजेस्टेड आहे, येण्या जाण्याला रहदारीला भयंकर मोठा ताण या ठिकाणी निर्माण होत असतो. यामध्ये भरलेली संपूर्ण दुकानं असतात, ती दुकानांना पटकन आग नाही विझवली तर शेजारची संपूर्ण वसाहत पेटण्याची शक्यता असती. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्हाला दोन्ही बाजूनी पाण्याचा माना मारा करावा लागतो आणि लागला आणि त्याच्यामध्ये मी तासा दीड तासामध्ये आग विझवलेली आहे. शेजारची संपूर्ण दुकानं आणि संपूर्ण वसाहतील आपण वाचवलेले आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये.
एकूण किती गाड्यांनी ही आग विझवण्यात आली?
ह्या सगळ्या दोन्ही बाजूनी मिळून आमच्या सात फायर गाड्या, एक वॉटर टँकर आग विझवण्यासाठी आम्ही आम्ही वापरलेला आहे आणि एक तासा दीड तासामध्ये पूर्ण आग विझवलेली आहे.
आपलं पूर्ण नाव सांगा.
सुनील गिलबिले, विभागीय अग्निशमन अधिकारी.